यानंतर मी सादर आमंत्रित करते साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आज प्रेरणा प्लस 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 ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख मार्गदर्शक माननीय शेख मोअज्जम अब्दुल सर आलेले आहेत. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सरांनी आपल्याला आज खूप सारी माहिती दिली आणि ते हे सर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले आहेत, हे ऐकून मला फार आनंद झाला. आणि ह्या सरांनी स्पर्धा परीक्षा या विषयावर आपल्याला खूप सारी माहिती सांगितली, कारण आपण वाचन लेखन ह्यामध्येच न राहता आपण स्पर्धा परीक्षा यामध्ये सुद्धा भाग घेतला पाहिजे. आणि सरांनी दोन कथा सांगितल्या, त्या दोन्ही कथामधून आपल्याला खूप मोठा बोध भेटला. आणि सर सर मुस्लिम ध मुस्लिम असून त्यांना खूप साऱ्या भाषा येतात. त्यांनी आपल्या आपल्यासमोर चार भाषांविषयी सांगितलं. हिंदी हिंदी बंजारा, मराठी अशा चार भाषा त्यांनी सांगितल्या. मला आनंद ह्याचा होत आहे की त्यांना बंजारासुद्धा बंजारासुद्धा भाषा येते. जेव्हा त्यांनी बंजारा भाषा बोलायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला असं वाटलं की हे सर आमच्यामधलेच आहे. आणि सरांनी हजर हजर जबाबी हे एक वाक्य सांगितलं, ते मला फार आवडलं आणि हे- हा वाक्य मला नवीन वाटला. सरांनी ह्या विषयावर पण सु- खूप खूप सारी माहितीसुद्धा दिली. आणि जेव्हा सरांनी जेव्हा सरांच्या आई आई शेतात जात होत्या, ते सर ह्या सरांनी दो त्यामधलं दोन एकर सरांनी शेत ते घेतलं. हे ऐकून मला फार आनंद झाला की ज्या सरांची आई त्या ज्या शेतामध्ये काम करत होती तेच शेत ह्या सरांनी विकत घेतलं. आणि शे- सर दहावीमध्ये प्रथम सरांचा दहावीमध्ये प्रथम क्रमांक आला, हे ऐकून मला फार आनंद झाला. आणि सर प्रेरणा प्लस प्लस ह्या कार्यक्रमामध्ये आले म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि डॉक्टर राहुल साळुंके सर नेहमी म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिला, आनंद दिला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. म्हणून मी आज तुमच्यासमोर शेख मोअज्जम अब्दुल या सरांविषयी कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.